आंबोरे साहब.
मैं हमारे परभनी ज़िले के तमाम वकील हजरात को मुबारकबाद देता हूँ कि उन्होंने हमारे दरमियान में आने वाले वकील सोमनाथ सूर्यवंशी, जिनकी कस्टोडियल डेथ पुलिस के ज़रिए की गई थी, उस मामले में आज आ, इंसाफ क्या होता है ये परभनी शहर को दिखा के दिया है और पूरे महाराष्ट्र को दिखा के दिया है। और इसी माध्यम से एडवोकेट प्रकाश बाड़ा साहब अम्बेडकर साहब ने, इन्होंने भी दिखा के दिया है कि लीडर क्या होता है। लीडर वो होता है जब वक्त पे जनता को ज़रूरत होती है, अवाम को ज़रूरत होती है, किस तरह वो कोट पहनकर कोर्ट में भी आ सकता है और न्याय दिला सकता है। मैं बाड़ा साहब अम्बेडकर साहब को भी मुबारकबाद देता हूँ और यहाँ के वकला को भी मुबारकबाद देता हूँ कि इनकी कोशिशों और काविशों की वजह से ये पुलिस ने जो अत्याचार और अन्याय किया था सोमनाथ सूर्यवंशी के कुटुंबियों के साथ, कि उसकी कस्टोडियल डेथ होने के बाद भी आज तक गुनाह नोंद नहीं किया था, यानी कि क्राइम रजिस्टर्ड नहीं हुआ था, उस प्रकरण में प्रकाश बाड़ा साहब अम्बेडकर और ये हमारे वकील साथियों ने जो आज कोशिशें की है उसको एक कामयाबी मिली है। लेकिन हमें खुशी मनाने की ज़रूरत नहीं है, शासन और प्रशासन उनका है। जीत हम जब मनाएंगे जब ये एफ I R registered होगी और इसके अंदर में ट्रांसपेरेंट इन्वेस्टिगेशन होगी और ये इन्वेस्टिगेशन सी I D या सी बी आई के मार्फत होगी। तो जब सोमनाथ सूर्यवंशी के कुटुंबियों को, माताजी को और उनके बहन को खरा न्याय और इंसाफ मिलेगा। यहाँ पर ये आज आपके माध्यम से मैं बताना चाहता हूँ कि इंसान बड़ा नहीं होता है, कानून बड़ा होता है, संविधान बड़ा होता है और ये देश संविधान से और कानून से चलेगा। ये आज तमाम जनता ने, हमारे वकीलों ने और ख़ासकर बाड़ा साहब अम्बेडकर साहब ने ये साबित कर दिया है कि इंसान बड़ा नहीं है, संविधान बड़ा है, कानून बड़ा है और ये देश कानून के हिसाब से, संविधान के हिसाब से काम करेगा और चलेगा। अल्लाह हाफिज़।
कोर्टचे आणि सुप्रीम कोर्टचे वकील संघाचे, औरंगाबाद हे वकील संघ आणि औरंगाबाद कोर्टाला मी आ, हे करते, म धन्यवाद आहे माझं. ह्या सर्वांनी मिळून मला न्याय दिला आणि दिल दिलाय म्हणून ही मला विश्वास आहे कोर्टावर. आठ महिने दिवस झालं माझ्या मुलासाठी मी रात्री डोळे फोडते. मी किती वेळा पोलीस स्टेशनमध्ये गेले, किती वेळा जिल्हा परिषद ह्याला ऑफिसला गेले, एस पी ऑफिसला, कुणी माझं दखल घेतलं नाही. आजपर्यंत कुणी आम्हाला आधार दिला नाही, कुठल्या पोलीस प्रशासनानं आम्हाला आधार दिला नाही, कुठल्या एस पीनं आधार दिलेला नाही. प्रत्येक बारला आम्हाला आमचं कुणीच ऐकून घेतलं नाही. म्हणून आठ महिने झालं ह्या सरकारनं दखल घेतलं नाही. आज सरकारनं गरीबाला न्याय देत नाही तर अमीरला देते का, मोठ्याला न्याय देते का? आणि मोठ्यावर अन्याय करत नाही सरकार, गरीबावर अन्याय करतंय. असल्या सरकाराला काय करायचंय? म्हणून माझं एकच मागणी आहे, माझ्या लेकराला, माझा लेकरू वकील होत होता, तीन वर्षापासून परभणीत होता, तीन वर्षापासून माझं लेकरू इथं रात्र वकिलीचा कोर्स करीत होतं, पूर्ण बाबासाहेबाचा माझ्या लेकराला अभ्यास होता. असल्या माझ्या लेकराला ह्या सरकारनं धरून मारलं. हे सरकार आरोपी आहे, पोलीस प्रशासन बी आरोपी आहे आणि हे मंत्री बी आरोपीच आहे. कसं आरोपी आहे? प्रत्येकाला गुन्हेगाराला साथ देत नाही, गुन्हेगारावर अन्याय करताय सरकार. आणि प्रत्येक गावाहून जाऊन मुंबईला जात आहे, रिपोर्ट आणताय खोटं, कुठून पण खोटे खोटे रिपोर्ट मागवित आहे आणि सत्य खरे रिपोर्टाला मागं दडवित आहे. हे माझा सरकारावर आजपर्यंत विश्वास नव्हता, माझा विश्वासच होता शंभर टक्के कोर्टावर विश्वास होता. मला आज आई वडील कोर्टच होईल आणि माझ्या पाठीशी मागे पाठीमागे बाळासाहेब आंबेडकर एक भाऊ म्हणून खंबीरपणाने एक बहिणीच्या पाठीमागे उभारून मला न्याय दिले, म्हणून मी बाळासाहेबाचे आभारी आहे, कोर्टाचे आभारी आहे आणि स वकील संघाचे पण मी आभारी आहे आणि पत्रकार बंधू माझे बहिणी सर्वांचे मी आभारी आहे. ह्यांनी पण मला भरपूर मदत केली. माझ्या लेकराला सरकारने न्याय अजूनपर्यंत दिलेला नाही. आता जे जे आरोपी आहेत, सरकार असो, मंत्री असो, कुणी असो, त्यांना ताट लवकरात लवकर आरोपी करा आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा द्यावा, हीच माझी मागणी आहे. आणि असं परत कुण्या गरिबावर अन्याय व्हायला नकोय, कुण्या गरिबाचं लेकरू जायला नकोय आणि कुण्या आईवर वडिलावर ही वेळ येऊ नये आणि असं कधीच घडू नये. संविधान जिंदाबाद हाय, गरिबासाठी संविधान हाय, मोठ्यासाठी नाही. हे संविधान जिंदाबाद हाय आणि संविधानाच्या मार्गावर सगळे चालावा, ही माझी मागणी आहे.
तुम्हाला काही या ठिकाणी आज सकाळी अकराच्या दरम्यान माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे, प्रथमतः मी सर्वोच्च न्यायालयाचं जे मनपूर्वक आमची पूर्ण टीम जे अभिनंदन करते, कारण हा खटला सामान्य खटला नाही. या अशा पद्धतीचे खटले देशभरामध्ये कमीत कमी माझ्या नॉलेजपर्यंत सातशे साठ खटले आहेत की ज्याला आज अद्यापर्यंत कुठल्याही पद्धतीचा निकाल लागले नाही, त्या कुठल्याही पद्धतीची दखल घेतलेली नाही. म्हणून हा एक खटला सोमनाथ सूर्यवंशीचा खटला एक आगळा वेगळा खटला आहे. कारण आतापर्यंत काय झालेलं आहे, ही पोलीस कस्टडी आणि न्यायालयीन कस्टडीमधली डेथ आहे सोमनाथची. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे याच्यामध्ये महाराष्ट्र सरकार हा आरोपी आहे. कोण आरोपी आहे? महाराष्ट्र सरकार. इवन याच्यामध्ये गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस हा सुद्धा आरोपी होऊ शकतो, कारण तो गृहमंत्री हा सगळ्या पोलिसाचा जे प्रमुख आहे, ज्याचं मंत्रालय पोलिसाचं आहे, त्या गृह गृहमंत्री त्या फडणवीसाकडे आहे. म्हणून याच्यामध्ये काय झालं, हा प्रकरण दाबण्याचा सगळ्यात मोठा प्रयत्न जे या ठिकाणच्या महाराष्ट्र शासनानं केलेला आहे, या ठिकाणी गृहमंत्र्यानं केलेला आहे. का केलेला आहे? सोमनाथचा डेथ कस्टडीमध्ये झाल्यानंतर प्रथमचा सभागृहामध्ये सगळा सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत, की जबाबदार व्यक्ती आहे, जबाबदार मंत्री आहे, पूर्ण पोलिसाचा प्रमुख आहे, अशा मंत्र्यानं सोमनाथचा डेथ जी आहे फुफ्फुसाच्या आजारानं झाले अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. आणि काल परवाची दिवशी सुद्धा हिवाळी पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा तीच प्रतिक्रिया त्यांनी दिली की सोमनाथचा डेथ जे आहे फक्त फुफ्फुसाच्या आजारानं झालेला आहे, पोलिसाच्या मारहाणीमुळे झालेलं नाही. म्हणून मला या ठिकाणी प्रामुख्याने ही गोष्ट सांगावीशी वाटते की बाळासाहेब आंबेडकर बाळासाहेब आंबेडकर यांनी आता सांगितल्याप्रमाणे संघर्ष जे संघर्ष काय असते ते बाळासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिला. वकिली व्यवसाय काय असतो बाळासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिला. कारण बाळासाहेब आंबेडकर, माझं तर स्पष्ट म्हणणं आहे, बाळासाहेब आंबेडकर या प्रकरणामध्ये जर नसते तर हे प्रकरण या महाराष्ट्र शासनानं, या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यानं कधीच दाबून टाकलं असतं. म्हणून या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी येण्याचं कारण एवढंच आहे की आम्हाला एक मॅसेज द्यायचा आहे की या ठिकाणचं मुंबई हायकोर्टाचं बेंच औरंगाबादनं आदेश देऊन सुद्धा या ठिकाणच्या पोलीस यंत्रणेनं एफ आय आर दाखल करून घेतला नव्हता, टाळाटाळ केली होती. उलट कोणत्याही पद्धतीचे कारण नसताना त्यांनी सुप्रीम कोर्टात गेले, कारण भारतीय राज्यघटनेनं अधिकार दिलेला आहे, तुम्ही आज गेले तर पोलिसांनी तुमची फिर्याद घ्यायला पाहिजे, ही घटना सांगते. आणि त्याची ड्युटी पोलिसाची अशी आहे, ती बी भारतीय राज्यघटना सांगते की जे कोणी माणूस येईल तुमच्याकडं त्याची फिर्याद घ्या, ही त्याचे कर्तव्य आहे. परंतु हे सगळे ड्युटी कर्तव्य जे आहे या ठिकाणच्या पोलीस यंत्रणेनं आणि या ठिकाणच्या गृहमंत्र्यांना धाब्यावर बसविलं, त्यालाही माननीय सुप्रीम कोर्टाने ही चपराक बसवलेली आहे, म्हणून मी अभिनंदन करतो.
महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सांगावी वाटते की सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने जे निर्णय दिलेला होता की सात दिवसाच्या आत संबंधित पोलीस पोलिसांच्या विरुद्ध गुन्हा नोंदवावा, अशा प्रकारचा जो आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं दिला होता, परंतु जातीयवादी प्रशासन आणि विरो विरुद्ध असलेली ही पोलीस यंत्रणा यांनी जाणीवपूर्वक या प्रकरणामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली, त्या न्यायालयाच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या निर्णयाविरुद्ध. आणि त्याबरोबरच त्यांनी दोन त्यांचेच पोलीस सहकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने सुद्धा दोन याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या होत्या. त्या सर्वच्या सर्वच म्हणजे तीनही याचिका आज सकाळी साडे अकरा वाजता माननीय सर्वोच्च न्यायालयानं खारिज केलेल्या आहेत, निकाली काढलेल्या आहेत, बंद केलेल्या आहेत. आणि त्यामुळे आज परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात कशाही परिस्थितीमध्ये या इथल्या प्रशासनाला तात्काळ एफ आय आर नोंदवणं अत्यंत आवश्यक आहे. हे सर्वच लोकांना माहिती आहे, या देशातल्याच लोकांना माहिती आहे की पोलीस यंत्रणा कशी जातीयवादी आहे. या प्रकरणातून या देशातली, या महाराष्ट्रातली पोलीस यंत्रणा स्पष्टपणे समाजासमोर उघडी पडलेली आहे. एक केवळ आणि केवळ जातीयतेतून या प्रकरणाकडे त्यांनी बघितलेलं आहे आणि जे जे काही पुरावे आहेत ते पुरावे लपविण्याचा ह्यांचा प्रयत्न सतत झालेला आहे. असं करत असताना माननीय उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय ह्या प्रकरणामध्ये बारकाईने लक्ष ठेवून आहेत आणि निश्चितपणे आम्हाला माहिती होतं की भारतीय संविधानावर या आमच्या संपूर्ण समाजाचा, आंबेडकरवादी समाजाचा विश्वास आहे आणि त्या विश्वासातूनच आज भारतीय संविधानाचा विजय झालेला आहे आणि भारतीय संविधानाच्या विजयाच्या माध्यमातून तात्काळ या पोलिसांनी स्वतःचं यापेक्षा आणखीन जास्त वेळ न घेता तात्काळ संबंधित पोलिसांविरुद्ध गुन्हा नोंदवावा आणि माननीय उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये जे निर्देश दिलेले आहेत त्या पद्धतीनं त्याची पूर्तता करावी. आताच आमचे मित्र ॲडव्होकेट रवी गायकवाड साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे पोलिसांनी यामध्ये कुठल्याही प्रकारची कसूर करू नये. आजपर्यंत जे जे काही त्यांनी केलेलं आहे अशा प्रकारचं जर त्यांनी केलं असेल, ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे अशा सगळ्याच पोलीस यंत्रणेला आणि सगळे जे जे कोणी आहे ज्यांनी जाणीवपूर्वक या प्रकरणातलं पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पुरावा बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे, अशा सर्व पोलिसांवर गुन्हा नोंद होणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि तो गुन्हा नोंद झाला पाहिजे. या दृष्टीनं आमची संपूर्ण वकील मंडळी इव्हन परभणी येथीलच नव्हे तर मुंबई उच्च न्यायालय आणि सर्वोच्च उच्च न्यायालयातली संपूर्ण वकील मंडळी यामध्ये काम करते आणि ही सर्व वकील मंडळी बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली त्यां त्यांनी दिलेल्या दिशेनुसार काम करत असल्यामुळं आम्हा वकिलांना याच्यामध्ये एक अत्यंत चांगल्या प्रकारचं एक हुरूप आलेला आहे आणि त्या दृष्टीने आम्ही सगळे वकील मंडळी हे.
येथील जे आंदोलन आहे आणि या आंदोलनाचा जी घटना आहे या घटनाक्रमाची तंतोतंत माहिती असणारे बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर ॲडव्होकेट यांनी जेव्हापासून घटना घडली तेव्हापासून परभणीमध्ये मुक्कामी सो मयत सोमनाथ यांच्यासोबत त्याच्या दहनविधीपासून त्याच्यानंतर परभणी कोर्ट कोर्टाची तयारी, कोर्टाची लढाई, त्याच्यानंतर औरंगाबाद मुंबई उच्च न्यायालयात बाळासाहेबांची लढाई, त्याच्यानंतर दिल्ली हायकोर्ट सुप्रीम कोर्टाची लढाई, अन्याय अत्याचाराविरुद्ध निकराचा जो लढा दिला बाळासाहेबांनी त्याच्याबद्दल आम्ही समाज बांधव आणि वकील बांधव हे कौतुकास पात्र आहेत बाळासाहेब आंबेडकर. परभणीची जी घटना झाली आहे या घटनेमध्ये सोमनाथच्या आई, आम्ही वकील संघ प्रत्येक वेळेस या सोमनाथबद्दल डॉक्युमेंट मागायला एस पी ऑफिसमध्ये जातो, पोलीस स्टेशनमध्ये जातो. आम्हाला असं सांगण्यात येतं आहे सध्या हे गुप्त आहेत, आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. परंतु हाच एस पी हेच पोलीसवाले जे दोन पोलीसवाल्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये एक रीट दाखल केली, ज्युडिशियल इन्क्वायरी कशी फार्स आहे, कशी बोगस आहे, अशी दोन रीट दाखल झाल्या सुप्रीम कोर्टामध्ये. त्यांना हे पोलीसवाले सगळे डॉक्युमेंट देतात, त्यांना C C T V footage देतात, त्यांना जे जे हॉस्पिटलचं पत्र देतात, त्यांना परभणीच्या औरंगाबादच्या पी एम रिपोर्ट देतात, इन्क्वेस्ट पंचनामा देतात. परंतु सोमनाथची आई घटना घडली तेव्हापासून इथल्या एस पीला, इथल्या प्रशासनाला प्रत्येक डॉक्युमेंट मागतात, फु C C T V footage मागतात, फोटो मागतात, पी एम रिपोर्ट मागतात, इन्क्वेस्ट मागतात. पण यांना असं सांगण्यात येते की बाबा ही गुप्तता आहे, तपास झाल्याशिवाय आम्ही काही देऊ शकत नाही. अशा प्रकारचा डाव येथील एस पी खेळत आहे. या सगळ्या प्रकरणाला येथील येथील एस पी कसा जबाबदार आहे? ज्यावेळेस घटना झाली एस पी इथं नव्हता. ज्याप्रमाणे फिडल कॅस्ट्रो वाजवत बसला होता तो राजा, त्या राज्य जळत होतं, तशाप्रमाणे एस पी या परभणी जळत असताना ट्रेनिंगच्या नावाखाली बाहेर होते. ते जेव्हा आले इथं येऊन सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारचं सहकार्य आम्हा वकिलांना केलं नाही आहे. आणि न्यायालयाने लढाई लढत असताना त्यांची सगळी बाजू पोलिसाच्या पोलिसांना वाचवण्याकरिता होता. आताही दोन पोलीसवाले येतात, एक एल एक एल पी सी आहे आणि एक पोलीसवाला आहे, दोघं जण मिळून रीट दाखल करतात. पोलीसवाल्यांना आम्ही विचारलं काय साहेब त्याच्यामध्ये, ते सांगतात बाबा आम्ही सही केली, आम्हाला बाकी काहीच माहीत नाही, आमचं रीट सुप्रीम कोर्टात गेलं ते आम्हाला माहीत नाही. अशा प्रकारचं स्टेटमेंट त्या पोलिसाचं आहे. त्या पोलिसाला आम्ही सकाळीच चहा पाजला की बाबा तुझी रीट डिसमिस झालेली आहे. अशा पद्धतीनं येथील शासनाने या प्रकरणामध्ये एवढा मोठा दंगा झाला, एवढी मोठी मारहाण झाली, एवढा मोठा संघर्ष झाला आणि एवढा मोठा संघर्षावर पांघरून घालण्याचं काम येथील प्रशासनानं आणि पोलिसांनी केलेलं आहे. येथील पोलीस अगोदरपासून या प्रकरणामध्ये कानाडोळा करत आहे आणि कुणालाही न्याय मिळेल अशा पद्धतीनं ते राहत नाही आहेत. केवळ पोलिसाची स्किन वाचवण्यासाठी अशा पोलिसाची स्किन वाचवतात ज्यांनी मारहाण केली, बाबासाहेबांचे भगवान बुद्धाचे टॅटू बघून तिथं मारहाण केली. त्यांनी असं सांगितलं, बाबासाहेब तुमचा काही नाही, तुमचा नेता काही नाही, आम्ही जे काही आहोत, अशा प्रकारचे पोलिसाचे शब्द त्या मारहाण करणाऱ्या आंदोलकांना होते. बाबासाहेबाचे फोटो बघून, एक फोटो ॲटोचा बघून त्यांनी एक सही बघून तो ॲटो फोडला एका पोलिसांनी. त्याच्यानंतर हजार ॲटोवर हजार गाड्यावर बाबासाहेबाची सही आली. त्या पोलिसांनी चुकी केली, एक गाडीचा काच फोडून त्याच्यानंतर सर्व गाड्यावर बाबासाहेबाची सही आली. अशा प्रकारचं हे प्रशासन या आम्हाला न्यायाला देत नाही आहे. या अगोदर आम्ही वकिलांनी परिषद घेतली, आंदोलनाच्या काही दिवसानंतर त्यावेळेस आम्ही असं स्पष्ट केलं होतं, आम्हाला न्याय मिळणार आहे, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, तो दिवस आज आला आहे. सुप्रीम कोर्टाने आमच्या न्यायाबद्दल त्यांनी दखल घेतलेली आहे व आम्हाला ते न्याय मिळण्याची शक्यता आहे. आणि ताबडतोब इथल्या पोलिसांनी, इथल्या एस पीनं एफ आय आर दाखल करावा, कारण या अगोदर हायकोर्ट मुंबई औरंगाबाद बेंच यांनी सात दिवसाच्या आत एफ आय आर रजिस्टर करावा असा आदेश दिला होता. तो आदेश दिला नसल्यामुळे येथील पी आय त्याच्यावर कंटेम्प्ट झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, हे सोमनाथ व इतर सत्तावीस सव्वीस लोक जे होते आंदोलक, या आंदोलकांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन परभणी सिव्हिल हॉस्पिटल ज्या ज्या डॉक्टरांनी तिथं बघून पोलिसाचं ऐकून सर्टिफिकेट दिले, त्यांनी बरोबर सर्टिफिकेट दिले नाही, अशा डॉक्टरांना या केसमध्ये आरोपी केलं पाहिजे. आणि या प्रकरणाशी जे जे संबंधित लोक आहेत ते तपासामध्ये आणि तपास करते वेळेस एक आमच्या इथले वकील लोक सोमनाथची आई यांना तपास अधिकाऱ्यांनी सोबत ठेवलं पाहिजे आणि अशा पद्धतीनं तपास केला पाहिजे, कारण आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि आताही आम्हाला अशी शक्यता आहे शंभर टक्के आम्हाला न्याय मिळेल, कारण बाळासाहेब आंबेडकर आमच्या पाठीशी आहेत. ते दिल्लीमध्ये आहेत, तेच मुंबईमध्ये आहेत, तेच परभणीमध्ये आहेत. जिथं गेलं तिथं न्यायाची लढाई लढण्यासाठी बाळासाहेब आहेत.